ठाणेकरांची करुणेसाठी हाक! उपवन तलावाजवळ शांतता आंदोलनातून रस्त्यावरील श्वानांच्या हक्कासाठी एकजूट. रस्त्यावरील श्वानांसाठी आज ठाण्यात प्राणीप्रेमींचा आवाज बुलंद करण्यात आला. Citizen for animal protection (CAP) foundation आणि डॉग मंत्रा या संस्थांच्यावतीने शनिवारी उपवन तलाव, ठाणे पश्चिम येथील ॲम्फीथिएटर येथे शांततापूर्ण जमाव आयोजित करण्यात आला होता. या शांतता आंदोलनातून ठाणेकरांनी करुणा, मानवता आणि न्यायाची हाक दिली. प्राणी कल्याणाकडे भारताची वाटचाल ही जबाबदारी व काळजीने परिपूर्ण असावी, हा संदेश या आंदोलनातून देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरोधात दिल्लीच्या धर्तीवर मुंबईमध्ये प्राणीप्रेमींनी करुणेचा आवाज बुलंद केला होता. शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण दिशा-निर्देश देऊन रस्त्यावरील श्वानांच्या बाबतीत तात्पुरता दिलासा दिला असला तरी त्यावर अजून ठोस निर्णय बाकी आहे. दिल्ली-एनसीआरमध्ये शेकडो श्वानांना पकडून न बांधलेल्या शेल्टरमध्ये कैद करण्याच्या आदेशाविरोधात ही कृती होती. या विरोधात हजारो प्राणीप्रेमी दिल्लीत रस्त्यावर उतरले होते. या प्राणीप्रेमींच्या समर्थनार्थ आज ठाण्यात शांततापूर्ण जमाव करून एक रॅली देखील काढण्यात आली. कॅप फाउंडेशनचे सुशांक तोमर आणि डॉग मंत्राचे आकाश शुक्ला म्हणाले की, सर्वोच्च न्यायालयाकडून हा तात्पुरता दिलासा असला तरी खरी उपाययोजना लसीकरण, नसबंदी आणि जनजागृती ही आहे. महापालिका व स्थानिक प्रशासनाने प्रभावी अंमलबजावणी करावी यासाठी जागृत करणे. आदेशाच्या अंमलबजावणीत आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खालील प्रश्न उपस्थित केले. खाद्य केंद्रे ठरवली जात नाहीत तोपर्यंत प्राणीप्रेमींनी काय करावे? आक्रमक श्वान ठरवण्याचा अधिकार नेमका कोणाकडे?
नाव आकाश शुक्ला आहे आणि मी एक डॉग बिहेवियरिस्ट आहे आणि आम्ही इकडे ठाणे शहरात अ, काही वर्षांपासून अ, हे जे ह्युमन डॉग कॉन्फ्लिक्ट आहे, श्वानांचं आणि माणसांमध्ये जे कॉन्फ्लिक्ट होतात, त्याच्यावरती रेझोल्युशन आणण्याचं आम्ही काम करत आहोत. तर त्या करण्यासाठी आम्ही एक शंभर पानाचं एक गाईड बनवलेलं सोल्युशनसाठी आणि त्या गाईडवरती आम्ही ऑलरेडी काम केलेलं होतं. पण जेव्हा हे अ, अन्यायजनक अ, अ, हे झाली, सुप्रीम कोर्टाकडनं निर्णय आला, तेव्हा दिल्ली एन सी आरमध्ये सगळे प्रोटेस्ट सुरू झालेले, तसेच आम्ही इकडे मुंबईतही केलेले. पण आता कालच्या निर्णयाने स्टे आल्याबाबत आम्ही एक अ, अ, धन्यवाद करतो कोर्टाचं. पण अजून एक आठ आठवड्यानंतर नवीन हिअरिंग होणार, जिथं सगळे हायकोर्टचे जे आहेत अ, अख्ख्या देशातले सगळे पेटिशन, सगळे पेंडिंग केसेस सगळे सुप्रीम कोर्टला जाणार आहेत आणि तसेच अ, सुप्रीम कोर्ट एक युनिफॉर्म डिसिजन, वर्डिक्ट देणार सगळे हिअरिंग झाल्यानंतर आणि ते देश अ, पूर्ण देशभर ते लागू होणार. तसेच आमचं इकडे आव्हान आहे ठाण्यात, ठाणे शहरात आणि आपल्या स्टेटला कारण आम्हाला हे कळण्यात आलेलं आहे की आम्ही एक प्रेसिडेन्स जर चांगला सेट केला, जे आम्ही ठाणे शहरात करत होतो, जर हे स्टेट वाईड इम्प्लिमेंट झालं आणि हे सोल्युशन आम्ही प्रक- लोकांपर्यंत पोहोचवले, जे आहे मास अवेअरनेस, मास वॅक्सिनेशन आणि mass sterilization, focusing on mass awareness, जर हे जनजागरूकताची विषय लोकांपर्यंत पोहोचले, एस्पेशली सोसायटीजमध्ये आणि मुलांकडे, शाळेंमध्ये, कारण सगळ्यात जास्त अ, चावण्याची घटना शाळेत मुलां म्हणजे मुलांसोबत होतात, म्हणून मुलांकडे ज- हे पोचणं खूप गरजेचं आहे. आणि हे आमचं आव्हान आहे सगळ्या टॉप अथॉरिटीशी की इम्प्लिमेंटेशनची नोंद करावी आणि ह्याला इम्प्लिमेंट सगळीकडे करावं आपल्या स्टेट वाईड आणि आपण कोर्टात हा केस जिंकू.